नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक सात ऑगस्ट, आपण आहोत पुणे GultekdiMarket मध्ये. पहिल्यांदा पाहणार आहोत आपण पालेभाज्यांचे दर. त्या अगोदर ती चॅनलवरती नवीन असाल तर ज्या शेतकरी बांधवांच्या जवळ पालेभाज्या, फळे, कांदा, डाळिंब असेल अशा शेतकरी बांधवांपर्यंत व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून दररोजची माहिती भेटत राहील. शेपाची भाजी सहा रुपये ते आठ रुपये पेंडी दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता. मेथी भाजी आठ रुपये ते दहा रुपये पेंडी दर भेटलेला आहे. देशी कोथिंबीर सहा रुपये ते आठ रुपये पेंडी दर भेटलेला आहे. आणि हायब्रिड कोथिंबीर साधारणतः पाच रुपये ते सात रुपये पेंडी दर भेटलेला आहे. पालक भाजी क्वालिटी पाहू शकता, पंचवीस रुपये ते तीस रुपये पेंडी दर भेटलेला आहे. कढीपत्ता वीस रुपये ते तीस रुपये पेंडी दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता. पुदिना बारा रुपये ते पंधरा रुपये पेंडी दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता. राजमा घेवडा क्वालिटी पाहू शकता, पन्नास रुपये ते साठ रुपये किलो दर भेटलेला आहे आज. वाल घेवडा क्वालिटी पाहू शकता, पंचेचाळीस ते पन्नास रुपये किलो दर भेटलेला आहे आज. बीन्स घेवडा पंचावन्न रुपये ते साठ रुपये किलो दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता. वाटाणा क्वालिटी पाहू शकता, ऐंशी रुपये ते नव्वद रुपये किलो दर भेटलेला आहे. काकडी एक नंबर पंधरा रुपये ते वीस रुपये किलो दर भेटलेला आहे. ककडी पाहू शकता. आणि ककडी दोन नंबर साधारणतः पाच रुपये ते सात रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक चांगल्या प्रमाणामध्ये आहे, पाहू शकता. फ्लॉवर साधारणतः सात रुपये ते पंधरा रुपये किलो दर भेटलेला आहे आज फ्लॉवरला. आवक चांगल्या प्रमाणामध्ये. कोबी पंधरा ते वीस रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक चांगल्या प्रमाणामध्ये पाहू शकता. शिमला मिरची एक नंबर क्वालिटी पाहू शकता, पंचवीस रुपये ते तीस रुपये किलो दर भेटलेला आहे आज. आवक जास्त प्रमाणामध्ये. आणि दोन नंबर यामध्ये शिमला मिरची साधारणतः दहा रुपये ते पंधरा रुपये किलो दर भेटलेला आहे.
लाल वांग चाळीस रुपये ते पंचेचाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे आज. क्वालिटी पाहू शकता. भरीत वांग वीस रुपये ते पंचवीस रुपये किलो दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता. हिरवं वांग साधारणतः पंचेचाळीस ते पंचावन्न रुपये किलो दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता. टोमॅटो एक नंबर क्वालिटी साधारणतः सतरा रुपये ते वीस रुपये किलो दर भेटलेला आहे आणि दोन नंबर क्वालिटी दहा रुपये ते बारा रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक आज साधारण कारक आहे. घोसाळं क्वालिटी पाहू शकता. पस्तीस रुपये ते चाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे आज. पावटा पस्तीस रुपये ते चाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता. तोंडलं एक नंबर चाळीस रुपये ते पंचेचाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे आणि दोन नंबर वीस रुपये ते पंचवीस रुपये किलो दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता. चवळी शेंग क्वालिटी पाहू शकता. तीस रुपये ते चाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे चवळी शेंगला. दोडका क्वालिटी पाहू शकता. चाळीस रुपये ते पन्नास रुपये किलो दर भेटलेला आहे. दुधी भोपळा पंधरा रुपये ते वीस रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक साधारण कारक आहे, पाहू शकता. हिरवी मिरची पस्तीस रुपये ते चाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक साधारण कारक आहे. क्वालिटी पाहू शकता. पोपटी मिरची चाळीस रुपये ते पन्नास रुपये किलो दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता. गवार शेंग क्वालिटी पाहू शकता. ऐंशी रुपये ते नव्वद रुपये किलो दर भेटलेला आहे आज. आवक साधारण कारक आहे. भेंडी क्वालिटी पाहू शकता. पस्तीस रुपये ते चाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे आज. भुईमुग शेंग साठ रुपये ते पासष्ट रुपये किलो दर भेटलेला आहे. शेंग पाहू शकता. एक नंबर क्वालिटी ऐंशी रुपये ते नव्वद रुपये किलो दर भेटलेला आहे आज. आणि यामध्ये दोन नंबर क्वालिटी नव वीस रुपये ते पंचवीस रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक जास्त प्रमाणामध्ये आहे. दर स्थिर राहतील असं व्यापाऱ्यांचा अंदाज आहे. गाजर पंचवीस ते तीस रुपये किलो दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता. कारलं क्वालिटी पाहू शकता. पंचेचाळीस ते पन्नास रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक चांगल्या प्रमाणामध्ये आहे कारल्याची आज.
बीट क्वालिटी पाहू शकता, तेरा रुपये ते पंधरा रुपये किलो दर भेटलेला आहे. लिंबू मिक्स, हिरवा लिंबू आणि पिवळा लिंबू पन्नास रुपये ते साठ रुपये किलो दर भेटलेला आहे सरासरी. स्वीट कॉर्न एक नंबर पंधरा रुपये ते आठ रुपये किलो दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता. पपई क्वालिटी पाहू शकता, वीस रुपये ते पस्तीस रुपये किलो सरासरी दर भेटलेला आहे. कलिंगड एक नंबर क्वालिटी साधारणतः आठ रुपये ते दहा रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि दोन नंबर क्वालिटी साधारणतः चार रुपये ते सहा रुपये किलो दर भेटलेला आहे. पंजाब बटाटो क्वालिटी पाहू शकता, तेवीस रुपये ते चोवीस रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक जास्त प्रमाणामध्ये आहे. आणि एल आर बटाटो एकवीस रुपये ते बावीस रुपये किलो दर भेटलेला आहे. याची क्वालिटी पाहू शकता.